जे की राकेश दादा दिसत नाहीये. सो मला फेअर खेळायचं होतं.
अनुश्री, ते निकष वगैरे तुम्ही सगळे कधीच बाजूला ठेवलेत. त्यांनी तुमच्यासाठी जेवण नाही बनवलं, तुम्हाला काय फरक पडतो? तुम्ही तर सगळं सामान सोयीप्रमाणे घेताय. पंच्याहत्तर टक्के सामान तुम्हाला परत द्यायला सांगितलं होतं, त्यातलं सुद्धा सामान काढून तुम्ही बाजूला ठेवलं होतं. अंडी ठेवली, पोहे ठेवले, बरंच काय ठेवलं. ठेवलं की नाही?
ठेवलंय.
म्हणजे तो एक तुम्ही रूल मोडला. हे जेव्हा तुम्ही करता ह्याला काय म्हणतात? बचत. कुणाला न सांगता काही गोष्टी बाजूला काढून ठेवणे. चावी घेतली लक्झरी बजेटमधून, चॉकलेट पण घेतले तुम्ही. का? मला घ्यायचेत, मी काय करू? हा जो ॲटिट्यूड आहे, हे घे ते घे, हा बिग बॉसच्या घरात आल्यानंतरच आहे तुमचा असा attitude?
Bigg Boss Marathi season सहावा. रितेशने भाऊच्या धक्क्यात सदस्यांना सांगितलं की इतिहासात पहिल्यांदा बिग बॉसच्या घरात दोन कॅप्टन होणार होते, पण ही संधी सदस्यांनी गमावली. हा जो दोन कॅप्टन बनायचा टास्क होता तो सदस्यांना समजलाच नाही आणि संचालकने पण आधीच हे ठरवलं होतं की हा टास्क रद्द करायचा. फक्त हा टास्क सोनाली आणि आयुषला समजला, कारण की त्यांनी ह्या टास्कमध्ये त्यांचा निर्णय दिला आणि नॉमिनेशनमध्ये सदस्यांना टाकलं. अनुश्रीने आपला इगो दाखवला ह्या टास्कमध्ये आणि तिने सगळ्यात जास्त रूल मोडले, कारण की त्यांनी जे राशन बिग बॉसने परत द्यायला सांगितलेलं त्या राशनमधून पण त्यांनी थोडेफार गोष्टी आपल्याकडे स्वतःकडे ठेवले, जे की घरातल्यांना माहितीच नव्हतं की अनुश्रीने असं पण केलं आहे. अजून पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी Tellychakkar रिजनल्सला सबस्क्राईब करा.